गाड्यावर मिळणाऱ्या एक प्लेट वीस रुपयाच्या मंचुरियनमध्ये आज आपण संपूर्ण फॅमिलीसाठी मंचुरियन बनवणार आहोत. तर आवाज तुम्ही ऐकलाच असेल, एकदम कुरकुरीत हे मंचुरियन तयार झालेले आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण मंचुरियन घरी तयार करतो तेव्हा ते जसे गाड्यावर मिळतात तसे कुरकुरीत होत नाही किंवा मंचुरियन खात असताना त्यामध्ये नुसतंच पीठ लागतं किंवा ते वातड होतात, असं होऊ नये. तर यासाठी अगदी परफेक्ट गाड्यावरती जसे मंचुरियन मिळतात अगदी सेम तसेच मंचुरियन आज आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. किंवा एखादा पदार्थ मंचुरियन बनवताना आपल्याकडे उपलब्ध नसेल तर त्यासाठी आपण काय वापरायचं ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल किंवा स्ट्रीट स्टाईल मंचुरियन आज आपण घरच्या घरी तेही फक्त वीस रुपयामध्ये बनवणार आहोत. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्या बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर साधारणतः चार ते पाच जणांसाठी जे मंचुरियन आज आपण तयार करणार आहोत, तर वजनी म्हणाल तर हा चारशे ग्रॅम एवढा कोबी घेतलेला आहे. आता सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोबी आणि फ्लॉवर आलेला आहे आणि कोबीसुद्धा स्वस्त आहे. तर हा पंधरा रुपयाचा गड्डा मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर आता हा कोबी जो आहे तो आपल्याला थोडासा मोठाच कट करून घ्यायचा आहे, कारण हा जो कोबी आहे तो आपण चॉपरने थोडासा बारीक करून घेणार आहोत, किंवा तुम्ही याला बारीक कट करून घेऊ शकता, किसणीने किसून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. बरेच जण बोलतात की मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर कोबीला जास्त पाणी सुटतं किंवा चॉपरमध्ये फिरवल्याच्या नंतर त्याला जास्त पाणी सुटतं, तर तसं काही होत नाही. तर हा जो कोबी आहे हा सर्व जो मी मस्त असा मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा चॉपरमध्ये मस्त असा बारीक करून घेणार आहोत. जी पद्धत तुम्हाला सोयीस्कर वाटत असेल त्या पद्धतीने हा कोबी जो आहे तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. तर हा जो कोबी आहे तुम्ही असा सुरुवातीला जाडजाडच कापून घेतलेला आहे. त्यानंतर चॉपरमध्ये याला छान असं बारीक करून घेणार आहे. चॉपरमध्ये अगदी मस्तच असा बारीक होतो, अजिबात पाणी वगैरे याला काही सुटत नाही किंवा मिक्सरमध्ये जरी तुम्ही फिरवून घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर आता मी चॉपरमध्ये थोडासा कोबी टाकून घेतलेला आहे आणि मस्त असा बारीक करून घेणार आहे. तर तुमच्याकडे किसणी असेल तर तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता किंवा अगदीच बारीक तुम्हाला हा कोबी जर नको असेल तर तुम्ही सुरीने देखील कापून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला दिसतच असेल अगदीच जास्त बारीकसुद्धा मी ह्यामध्ये चॉप केलेला नाही, थोडासा जाडसर पानाचा भाग राहिलेला आहे तो काढून टाकायचा आणि पुन्हा एकदा दुसऱ्या बॅचला जेव्हा आपण जेव्हा किसून घेऊ किंवा अशा पद्धतीने चॉप करू तेव्हा त्यामध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी सेम पद्धतीने सर्व जो कोबी आहे तो मी आता चॉप करून घेणार आहे. त्यानंतर एका मोठ्या बाऊलमध्ये काढून घेणार आहे. एकदम सोपी ही रेसिपी आहे, अगदी बनवायला सोपी आहे, खायला तर अतिशय टेस्टी आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे पाच ते सहा मी इथे सोयाबीनच्या वड्या. तर दहा मिनिटापूर्वी मी छान भिजत ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर आपल्याला त्याचे छान असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. सोयाबीन टाकल्यामुळे आपले जे मंचुरियन आहे हे पौष्टिक तर होणारच आहे, त्यासोबतच हे खायलासुद्धा खूप छान लागतात. त्यामुळे यामध्ये मंचुरियन बनवत असताना नक्की सोयाबीन वापरा. जेव्हा आपण गाड्यावर सुद्धा हे मंचुरियन खातो तेव्हासुद्धा ते ह्यामध्ये सोयाबीनचे अशा पद्धतीने तुकडे करून घालतातच. आता यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. तर एक चमचाभर मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. कुठलाही चायनीज पदार्थ जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट ही टाकावीच लागते. त्यानंतर काही सॉस ॲड करूया. तर एक चमचाभर मी टोमॅटो सॉस टाकलेला आहे. आता एक चमचाभर आपण ह्यामध्ये रेड चिली सॉस टाकूया. आता हे सॉसचे जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचाभर इथे मी डार्क सोया सॉस आणि अर्धा चमचा आपल्याला इथे टाकायचा आहे विनेगर. विनेगर जर नसेल तर तुम्ही त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. आता अगदी गाड्यावर मिळतात तसेच आपल्याला कलरफुल जर हे मंचुरियन बनवायचे असेल तर त्यामध्ये आपल्याला पाव चमचाभर एवढा खाण्याचा फूड कलर टाकायचा आहे. ऑर्गॅनिक फूड कलर या ठिकाणी मी वापरलेला आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला फूड कलर वापरायचा नसेल तर ताज्या बीटाचा जो रस असतो तो तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, त्यानेही आपल्या मंचुरियनला छान असा रंग येतो. तर आता मस्त असं हे सर्व जे जिन्नस आहे ते एकजीव करून घेऊया. तर आता इथे जे सॉसचे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. तर तुम्हाला यामध्ये सॉसचं जर प्रमाण वाढवायचं असेल तर एक एक चमचा तुम्ही जास्तीत जास्त वाढवू शकता, त्यापेक्षा जास्त वाढवू नका, कारण त्यापेक्षा जास्त सॉस वापरलं तर हे जे मिश्रण आहे हे थोडंसं याला पाणी सुटेल आणि जर पाणी सुटलं तर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि जो मैदा आहे हा जास्त प्रमाणात वापरावा लागेल आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदा जास्त वापरला तर हे जे कोबीचे मंचुरियन आहे हे खाताना पिठूळ लागतील आणि वातडसुद्धा होतील. आता हे सर्व जिन्नस मिक्स झाल्याच्यानंतर दहा मिनटं हे आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांनंतर यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकणार आहोत. बऱ्याचदा यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा जेव्हा टाकतो ते त्याचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी जास्त झालं तरीही आपले जे मंचुरियन आहे ते बिघडतात. तर या ठिकाणी मी आता जी वाटी दिसत आहे ना त्यानेच वा बरोबर एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि सेम वाटीने अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. आता बरेच जण मैदा इथे खात नाही तर त्या मैद्याला तुम्ही रिप्लेस म्हणून इथे गव्हाचं पीठ वापरू शकता आणि कॉर्नफ्लॉवर जर तुम्हाला जर टाकायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही पोह्यांची पावडर करून टाकू शकता. सेम जे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये. आता हे दोन्हीही जे प्रमाण आहे ते आपले एकदम परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला अजिबात जास्त काही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर टाकण्याची गरज नाही आणि यामध्ये आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही, कारण कोबीला स्वतःचं पाणी सुटतं आणि त्यानंतर आपण सॉससुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. हे जे पीठ आहे हे अगदी परफेक्ट आपलं हे मळलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल यामध्ये मी अजिबात एक्स्ट्राचा मैदाही वापरलेला नाही किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलेला नाही. जर तुमचं मिश्रण थोडंसं तुम्हाला असं वाटत असेल पातळ झालं तर तुम्ही त्यामध्ये थोडासा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. परंतु आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी अचूक आहे. यामध्ये आपल्याला कुठलंही जिन्नसही टाकावे लागलेले नाही आणि पाणीही टाकायला लागलेले नाही. तर ह्या पद्धतीने आपला ह्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला पाहिजे. तुम्हाला इथे दिसतच असेल, अगदी गाड्यावर जे मंचुरियन तयार करतात ते सेम अशाच पद्धतीचं पीठ मळून तयार करतात आणि सेम आपण जशी भजी काढतो अगदी तशीच भजी आपल्याला याचीसुद्धा तळून घ्यायची आहे. तर आता तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण मंचुरियन जे आहे हे कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तेल जे आहे हे कडकडीत ठेवायचं आहे आणि त्यानंतरच या तेलामध्ये आपल्याला हे मंचुरियन सोडायचं आहे. गॅसही आपल्याला मध्यम आणि मोठा ठेवायचा आहे, मंद गॅसवर तळू नका, नाहीतर आपले जे मंचुरियन आहे हे जास्त तेलकट होते. आणि मंचुरियन तळत असताना यामध्ये एकदाच आपल्याला जास्तही मंचुरियन सोडायचं नाही, नाहीतर तेलाचं जे टेम्परेचर आहे हे कमी होऊन आपले जे मंचुरियन आहे हे तेलामध्ये विरघळतील. तर त्यासाठी कढाईमध्ये जितके बसतील तितकेच मंचुरियन आपल्याला सोडायचे आहे आणि सुरुवातीचे एक ते दीड मिनटं आपल्याला हे जे मंचुरियन आहे याला अजिबात झारा लावायचं नाही. मंचुरियन थोडेसे तळले की आपोआपच झाऱ्याला कडक लागतात आणि त्यानंतरच तुम्ही हे पलटवायचे आहे. सुरुवातीचा एक मिनटं झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्त असे आपले जे मंचुरियन आहे ते आपल्याला आता इथं थोडेसे कडक जाणवत आहे झाऱ्याला. आता हे आपण छान तळून घेऊया. साधारणतः चार ते पाच मिनिटांमध्ये आपले जे मंचुरियन आहे हे छान असे कुरकुरीत होतात. आता जरी हे चिकटलेले असतील तरीही हे तळले गेल्याच्या नंतर आपोआपच हे सुटतात. सतत अलटवत पलटवत आपल्याला हे जे मंचुरियन आहे हे मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचे आहे. बऱ्याचदा लहान मुलं भाज्या खायला नाटक करतात किंवा कोबी लहान मुलांना आवडतच नाही. लहान मुलांसोबत मोठे माणसं देखील कोबी हे आवडीने खात नाही. तर त्यांना जर अशा पद्धतीने हे मंचुरियन तुम्ही बनवून दिले तर नक्कीच ते सुद्धा आवडीने खातील आणि त्यांच्या पोटातसुद्धा ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा जातील. तर मस्त असे हे आपले मंचुरियन तळून झालेले आहे. आता हे लगेचच काढून घेऊया. तर अगदी कुरकुरीत हे मंचुरियन तयार होतात. अगदी साधी आणि सिंपल ही रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे, बनवायलासुद्धा अगदी सोपी आहे. बऱ्याचदा आपल्याकडे हे मंचुरियन बनवण्यासाठी साहित्य नसेल तर त्यासाठी तुम्ही पर्याय म्हणून मी जे व्हिडिओमध्ये सांगितलेले पदार्थ आहेत ते वापरून जरी बनवले तरीही आपले मंचुरियन मस्तच होतात. तर सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा मंचुरियन आपण तळून काढूया. तर सर्व मंचुरियन या ठिकाणी माझे मस्त असे तळून झालेले आहे. रंगही अगदी जसे गाड्यावर मिळतात अगदी सेम तसाच रंग आपल्या मंचुरियनला आलेला आहे आणि एकदम कुरकुरीतसुद्धा तयार झालेले आहे. साधारणतः चार ते पाच जणांना पुरतील इतके मंचुरियन आपले हे पंधरा ते वीस रुपयामध्ये तयार झालेले आहे. तर गाड्यावर जाऊन महागडे मंचुरियन खाण्यापेक्षा घरीच आपण हे मंचुरियन तयार करून खाऊ शकतात, कारण ते पौष्टिकही आहे आणि तेवढे हायजीनसुद्धा आहे.
तर नक्की तुम्ही हे मंचुरियन घरी ट्राय करून पहा. तर तुम्हाला इथे दिसतच असेल मस्त हे मंचुरियन तयार झालेले आहे. अगदी कुरकुरीत हे मंचुरियन तयार झालेले आहे. बघून लगेच तोंडात टाकावे इतके हे कुरकुरीत हे मंचुरियन या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. आणि मुख्य म्हटलं तर अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही. नाहीतर बऱ्याचदा आपण जेव्हा घरी मंचुरियन बनवतो तेव्हा जे मैद्याचं किंवा कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण जर आपलं बिघडलं तर हे जे मंचुरियन आहे हे तेलकटही होतात आणि खातानासुद्धा पिठूळ लागतात. तर आता तोडून दाखवल्यानंतर तुम्हाला आतमध्ये दिसतच असेल की जे मंचुरियन आहे हे वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट हे gobi manchurian तयार झालेले आहे. तर जराही तेलकट झालेले नाही या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. आता हे जे gobi manchurian आहे याला थोडासा चायनीज तडका दिला तर मस्त असे आपले रेस्टॉरंट स्टाईल गोबी मंचुरियनसुद्धा तयार होतील. फक्त थोड्याशा तेलामध्ये लसूण अद्रक, थोडीशी काळी मिरी पूड आणि ज्या काही तुम्हाला भाज्या यामध्ये घालायच्या असेल, कांदा, शिमला मिरची, कोबी, गाजर हे सर्व काही मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. एक एक चमचा जे सॉस आपण सुरुवातीला वापरले ते टाकायचं आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची. तर मस्त अशी ग्रेव्हीवाले आपले मंचुरियनसुद्धा या ठिकाणी रेस्टॉरंट स्टाईल तयार होतील. तर हे जे मंचुरियन आहे हे तुम्ही नुसतेचही खाल्ले तरीही चालेल किंवा जी शेजवान चटणी आहे त्यासोबत तर अतिशय भन्नाट लागतात. तर नक्की तुम्ही हे जे मंचुरियन आहे घरी ट्राय करा आणि कशी झाली ते मला पटापट कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर ह्या मंचुरियनबद्दल तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता.
आता ही रेसिपी जर बघत बघत
तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आता ज्याप्रमाणे स्ट्रीट म्हणजे गाड्यावर जशी प्लेटमध्येही मंचुरियन देतात अगदी सेम तसेच बनवूया. तर काही प्लेटमध्ये मी मंचुरियन घेतलेले आहे आणि वरतून थोडीशी शेजवान चटणी टाकून घेतलेली आहे. थोडीशी बारीक कापलेली कोबीसुद्धा टाकून घेऊया. तर अतिशय मस्त हे आपले गाड्यावर मिळणारे वीस रुपयाचे जे मंचुरियन आहे तर एका वीस रुपयाच्या प्लेटमध्ये आपण संपूर्ण फॅमिलीसाठी हे मंचुरियन तयार केलेले आहे.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
तोपर्यंत धन्यवाद.